मला बोलू द्या घेऊन येत आहे कल्याणी.
आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलते विषय घेऊन येत आहे मी. आजचा विषय आहे गणित. मित्रांनो, आज या जगामध्ये फार सर्व मुलं गणिताशी फार घाबरतात, पण आपल्याला त्या गणिताशी घाबरलं नाही पाहिजे. तर आपण त्याच्याबरोबर जे त्यामधील गणित असतात ते सोडवले पाहिजेत. आपल्याला खेळायला किती आवडतं ना, मग आपण असं समजावं की जे त्यामधील आकडे आहेत त्यांच्यासोबत आपण खेळतच आहोत की काय, असं समजून जर आपण सोडवलं तर आपल्याला गणित हा विषय कठीण जाणार नाही. आणि त्यापुढे जरी म्हटलं तर आपण गणितामधील पूर्ण जर सूत्र पाठ केले तर आपल्याला कोणतंही गणित आपण अगदी 2 मिनिटातच सोडवू. आपण आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक क्षणी आपण गणिताचा वापर करतो. ते कसं सांगते, आपली आई म्हणते की 1 किलो साखर आण, अर्धा किलो साखर आण असं म्हणते. बघा, आला का नाही तिथे पण गणित आलाच ना. मग काही मुलं सकाळी चहा पिऊन त्यांना चहासोबत बिस्कुट लागतो, तेव्हा ते दुकानावर जाऊन बिस्कुट आणतात. मग तिथे पण झालं की नाही गणिताचा वापर. आपण या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक क्षणोक्षणी गणिताचा वापर करत असतो. आणि एक सांगू का, जे मुलं ज्यांना गणिताची भीती वाटते ते का वाटते? कारण की ते जेव्हा गुरुजी शिकवतात तेव्हा ते गणिताकडे लक्ष देत नाहीत, किंवा जेव्हा गुरुजी गणिताचा अभ्यास देतात ते करत नाहीत, म्हणूनच तर ते गणितामध्ये मागे मागे पडत राहतात. तुम्हाला एक सांगू का मी, गणित हा सर्व विषयांचा राजा आहे, कारण की गणिताचा वापर फार होतो. गणित हा जागतिक लेवलपर्यंत आहे. ते कसं आता बघा, गणित केवढे कठीण असतात ना, पण ते पण गणित सर्व सोडवता येतात, कारण की आपल्याला जर त्यांचे सूत्र माहीत असले तर आपण कोणताही गणित सोडवू शकतो. आणि आज जे आपण आपले म्हणजे भाऊ बहीण आहेत ते 10वीला आहेत, 11वीला आहेत, 12वीला आहेत, ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, पण त्यांना गणित अवघड जातात. त्यांना गणित अवघड जातात कारण की ते त्यांचा अभ्यास करत नाहीत, ते सूत्र पाठ करत नाहीत. पण आपण गणिताविषयी गणित हा आपला मित्रच आहे की काय असं म्हणून आपण गणिताचे पूर्ण प्रश्न सोडवले पाहिजेत, म्हणजे आपल्याला गणित हा सोपा विषय होईल. आणि गणित हा सर्व विषयांचा राजाच आहे हे लक्षात ठेवून चला बरं. धन्यवाद.